नमस्कार मित्रांनो, राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तारखांची घोषणा राज्य निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. उद्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचे मतदान होणार आहे. राज्यात महायुती किंवा महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवल्या गेल्या नाहीत. स्थानिक पातळीवरची समीकरणे पाहून प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे निर्णय घेण्यात आले. उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. बऱ्याच ठिकाणी युती म्हणूनही लढले जात आहे. बदलापूर नगर परिषद निवडणुकीकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. अशातच आता भाजपचा शिवसेना ठाकरे गटाला अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. आता तिसरी आघाडीने महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला आहे. 5 उमेदवारांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेत महाविकास आघाडीमधील शिवसेना ठाकरे गटाच्या चिन्हावर निवडणूक लढत असलेल्या तिसरी आघाडी या संस्थेच्या 7 उमेदवारांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. ऐन निवडणुकीत या संस्थेने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. मात्र संस्थेकडे निवडणूक चिन्ह नसल्याने ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवित होते. अचानक कविता सकट, वैभव सदाफुले, मंगेश इंगळे, रुपेश साळवी, प्रफुल्ल कांबळे या 5 उमेदवारांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. एवढंच नाही तर आता यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्टाईलने उत्तर देण्यात येईल असे किशोर पाटील यांनी म्हटले आहे. मात्र या सर्व घडामोडीनंतर ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.